Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी तालुक्यातील एकलहरे शिवारात आज सोमवार दिनांक 21 एप्रिल रोजी संध्याकाळी एक दुःखद दुर्दैवी घटना घडली आहे. एकलहरे धरणात पोहण्यासाठी गेलेल्या दोघा युवकांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. मृतांमध्ये सुनील सुदाम डुमसे, राहणार एकलहरे, तालुका दिंडोरी व उमेश रामदास बागुल, राहणार मुळाने, तालुका दिंडोरी या अल्पवयीन मुलासह एकाचा समावेश आहे. प्राथमिक माहितीनुसार आज दिनांक 21 एप्रिल रोजी संध्याकाळी सुमारे 5 वाजेच्या सुमारास हे दोघे धरणात पोहण्यासाठी गेले असता पाण्याचा अंदाज न आल्याने सुनील बुडू लागला. त्याला वाचवण्यासाठी उमेशने आटोकाट प्रयत्न केला, मात्र दुर्दैवाने दोघेही पाण्यात बुडाले. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि दोघांचा शोध घेऊन त्यांना बाहेर काढले. तात्काळ वणी ग्रामीण रुग्णालयात दोघांना दाखल करण्यात आले. मात्र वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सिंगल यांनी तपासून दोघांनाही मृत घोषित केले आहे. या दुर्घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून या घटनेची माहिती वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांना मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत परिस्थितीची पाहणी केली. वणी पोलिसांकडून या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत आवश्यक नोंद आणि तपास सुरू होता. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी, दिंडोरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.